नमस्कार, आता आपण आहोत म्हसळा येथे राष्ट्रवादीच्या कार्यालयाच्या ऑफिसमध्ये. समृद्धी संदीप चाचले या पाभरे गणातून उभे आहेत, तर ते कशा प्रकारे सामोरे जाणार आहेत आपल्या मतदारांकडे आपण जाणून घेणार आहोत. नमस्कार. आपण पाभरे गणातून उभे आहात पंचायत समितीसाठी, काय सांगाल मतदारांना तुम्ही?
नमस्कार, मी समृद्धी संदीप चाचले, पाभरे गणातून पंचायत समितीसाठी उमेदवारी उभी आहे. मला जनतेने निवडून द्यावे.
तुम्ही कशा प्रकारे कुठल्या प्रकारची विकास कामं तुमच्याकडे झालेली आहेत आणि कुठल्या प्रकारची विकास कामं करणार आहात?
रस्ते, पाणी, मूलभूत समस्या, वीज, समाज.
आमदार साहेब, आमदार मॅडम आणि खासदार साहेबांनी अशी कुठल्या प्रकारची कामं तुमच्याकडे केलेली आहेत, ते जे ज्याची तुम्ही पूर्तता मागणी केली होती आणि पूर्तता झालेली आहे?
सर्वच कामं झालेली आहेत. मागणी केलेली तेवढी कामं पूर्ण झालेली आहेत.
धन्यवाद. आपण पंचायत समिती पाभरे गणातून उभे आहात, आपल्याला हार्दिक शुभेच्छा. Thank you.
थांब थांब.